पंढरपुरामधी काही पंढरपुरामधी तुळशीच्या घेते माळा, तुळशीच्या घेते माळा, घेते पैशाला आठ नऊ, घेते पैशाला आठ नऊ, प्रीतीच्या पांडुरंगा हात पुरे ना खाली लावू, प्रीतीच्या पांडुरंगा हात पुरे ना खाली लावू. काही तुळशीच्या माळा पंढरपुरामध्ये घेते तुळशीच्या 12-13, घेते तुळशीच्या 12-13, आता प्रीतीच्या पांडुरंगा आता पुरे ना खाली लवा लवा, आता पुरे ना तालीवर खाली लवा. पंढरपुरामध्ये घेते ग पैशाला आठ नऊ, घेते पैशाला आठ नऊ, प्रीतीच्या पांडुरंगा आता पुरे ना खाली लावू, घेते पैशाला 12-13, आता पुरे ना तालीवर, घेते पैशाला पंढरपुरामध्ये घेते पैशाला तुळशीच्या माळा, आता पुरे ना घेते पैशाला 20-30, आत प्रीतीच्या पांडुरंगा आता पुरे ना खाली बैस, प्रीतीच्या पांडुरंगा आता पुरे ना खाली बैस. पंढरपुरामध्ये गलोगलीन आरस, पंढरपुरामध्ये गलोगलीनी आरस, नामदेवाचं आई बारस, नामदेवाचं आई बारस. जरा म्हणा.